नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. आमच्या चॅनलची व्ह्युअर्स चार कोटी अठरा चार कोटी सहा लाखापेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आत्ताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी आता सुंभा या गावात आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं सुंभा हे गाव आहे. इथं आज यात्रा होती. आषाढी एकादशी निमित्त या गावात प्रत्येक वर्षी यात्रा असते. आपल्यासोबत इथं आलेले वारकरी महाराज काही लोक आहेत आपल्यासोबत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. चला, अं, काय
काय हे सुंब्यातलंच आहे.
सुंभ्यातले जाऊ. कधीपासून येता इथं?
नाही, हिथंच असतो मी, हिथलाच आहे मी.
तुम्ही इथले जाऊ?
हां.
बरं बरं. आज यात्रा होती, यात्राबद्दल काय माहिती?
हम्म. मग मला हे कळतंय असं यात्रा चालूच आहे.
चालूच आहे.
हम्म, मी जन्मल्यापासून.
काय नाव आहे तुमचं?
आ, माझं नाव दत्ता भोसले, गुळखेडावाडी गाव, गुळखेडावाडी माझ्या मामाचं गाव आहे, माझा आजोळ आहे. मी जसं लहान आ- होतो त्यावेळेसपासून मी इथं येतो. यात्रा चालू आहे, वरचेवर जास्त समाज गोळा होते आणि कार्यक्रम एकदम सुंदर पद्धतीनं, चांगल्या पद्धतीनं पार पडतो.
काय नाव तुमचं?
हनुमान दत्तात्रय कुलकर्णी.
आज यात्रा होती तुमच्या गावात आषाढी एकादशी निमित्त, त्याबद्दल तुमचं थोडं काय संदेश?
हे बरेच दिवसापासून, प- जवळपास पन्नास वर्षापासून हा आठ अखंड हरिनाम सप्ताह, अ, सात दिवस कीर्तन वग- वगैरे, चांगल्या लोक ह्यांचे प्रवचन, बरीच येते, चार पाच गावचे लोक येतात, पालखी येतात कुठल्या कुठल्या, असं बराच सोहळा आहे. पण जवळपास पन्नास वर्षापासून.
किती गावातले लोक येतात?
पाच सहा गावातले येतात बाजूचे, तेरपासून ते इकडं समुद्रवाणी, मुरुड, जागजी, सुंभा झालं, पुन्हा मुरुड झालं, पुन्हा येवती, टाकळी, भंडारवाडी, इथून सर्व लोक दर्शन येतात.
काय नाव तुमचं? नाव काय तुमचं?
नाव उत्तम होती.
कुठले तुम्ही?
इथलेच.
कुठून कुठून लोक येते तिथं?
वार मुरुडपासून, लातूरपासून, उस्मानाबादपासून येते लोक. पाडोळी, येवती, समदरवाणी, कोंड, जागजी सब.
कसे येतात लोक?
लोक भरपूर येतात.
पायी येतात का गाडी घेऊन?
पायी बी येतात, काय एस टीने येतात, काय वाहनाने येतात, काय चलत बी येतात दिंड्या ही.
किती दिवसापासून यात्रा होते तुमच्या गावात?
यात्रा आमच्या गावाला पन्नास पंचावन्न साठ वर्षापासून सप्ताह चालू आहे. मग ही मूर्ती ही शंभर वर्षाच्या खाली आहे.
कशाची मूर्ती आहे?
ही पांडुरंगाची.
अं, काय नाव तुमचं?
काय नाही, मंदिराची स्थापना एकशे नव्वद वर्षे तेव्हा झालेली.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
आणि सप्ताह पन्नास वर्ष सुरुवात आहे सप्तेची.
यात्रा भरती, बरेच लांबून लोक येतात. हं? काही वाहनं घेऊन येतात, काही पायी येतात, काही दिंड्या घेऊन येतात. वर्षाला आषाढी स्वयंभू मूर्ती आहे ही पांडुरंगाची. धाकटं पंढरपूरच म्हणायचं इथे आम्हाला. आम्ही इथंच करतो सगळं सप्ताह ही आषाढी वारी यात्रा असती ना इथे. हां हां तुम्ही
जसं तेर लहान पंढरपूर आहे तसं ही पंढरपूरच आहे म्हणायचे, बरोबर आहे की?
हां हा पंढरपूरच आहे, धाकटं पंढरपूरच म्हणायचं हे. हा हा
ज्यांना पंढरपूरला जाता येत नाही ती इथे येतात, इथेच येतात ना ते.
हा त्याला येतात की येतात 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 येतात.
बघा आपल्यासोबत अजून काही इथे आहेत
उठा, उठून बोला, उठा. खाली बस नका.
बघा.
उठून बोलायचं मला. हा बोला.
हम्म, काय नाव मामा तुमचं?
पांडुरंग बुर्ले,
बर, तुम्ही कुठले?
सुंबा.
इथं आज तुमच्या गावात यात्रा होती, यात्रा पार पडली, म्हणजे कशी यात्रा होती, कशी निघते, कोण कोण निघते, काय जरा त्याच्याबद्दल माहिती.
यात्रा काय इथून गावाकडून बाहेर गावची काय येते, इथून दिंडी निघते खाली मारुती मंदिरावर जाते, तिथून दोन तास दोन तीन तास खेळ खेळ घेऊन पुन्हा वापस येतात माघारी, पुन्हा इथं कीर्तन भजन चालतं. पुन्हा
अं, किती वाजता दिंडी निघते?
दिंडी दोनला बारा वाजता काढतात दिंडी,
दुपारी बाराला दिंडी काढतात. कितीला संपते?
तीनला.
तीन वाजता संपते दिंडी. काय नाव तुमचं?
रामलिंग नागोराव बुर्ले, राहणार सुंबा. हे पन्नास पंचावन्न वर्षापासून सप्ताह चालू आहे आणि ही शंभर ते दीडशे वर्षापासून असे मंदिर होय. हो, आठ हां शक्य अठराशे चौवेचाळीस तेव्हापासून हे मंदिराची स्थापना आहे. आणि आमच्यातलं हे गणपतीचं मंदिर जे आहे स्व- स्वयंभू मूर्ती आहे आणि ही पावती बरेच जण भक्त येतात ह्या गणपतीच्या मंदिराला, आसपासचे ज्यांचे नवस आहे ते बोलतात आणि ते साकार होतात. आणि यात्रा मग आषाढी एकादशी म्हणजे धाकटं पंढरपूरच आहे. आसपास दहा खेड्यातील लोक इथे येतात, चालत, दिंडी, अशी पायी काय गाडीवर येतात.
बघा आपण त्या मंदिरातून आता आत बाहेर आलेलो आहोत. इथे यात्रा चालू आहे. इथे काय अजून ग्रामस्थ आहेत त्यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. अं, काय नाव तुमचं?
अं, काका पाटील,
बरं, तुम्ही कुठले?
सुंबा. हा.
तुमच्या गावात आज अं, यात्रा होती, यात्रा पार पडली, कशी पार पडली?
अं, हे जे पांडुरंगाचं मंदिर आहे हे धाराशिव जिल्ह्यामध्ये एकच मंदिर आहे आणि धाकटं पंढरपूर म्हणून ह्याची प्रचिती आहे. आणि या दिवशी पंचक्रोशी पंचक्रोशीतील जवळपास वीस पंचवीस खेड्यातून इथं दर्शनासाठी लोक येतात, जे की ज्यांना पंढरपूरला जाणं शक्य नाही ती लोक इथे येऊन दर्शन घेतात. आणि साक्षात पांडुरंगाचं मंदिर आहे, जुन्या फार पूर्वीपासून, आम्हाला पण कळत नाही तेव्हापासूनचं हे मंदिर आहे, त्यामुळे धाकटं अं, पंढरपूर म्हणून ह्याची ओळख आहे.
जसं तेर धाकटं पंढरपूर आहे तसं हे पण धाकटं पंढरपूर आहे का?
हा,
अं, काय नाव तुमचं?
माझं नाव इरफान हसन शेख, राहणार सुंभा, याच गावातला आहे मी. जत्रा सगळ्यातून चांगली झाली आमच्या गावातली आणि नंबर एक जत्रा झाली. हे खूप लांबून पब्लिक येते आमच्या गावात.
अं, काय नाव तुमचं?
शहाजी मोठे,
गाव?
सुंभा.
तुमच्या गावात आज यात्रा होती, यात्रा पार पडली, ती यात्रा कशी पार पडली काय?
नंबर एक चांगली.
या मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे? या मंदिर आहे इथे तुमच्या गावात.
तर आमच्यात जी मंदिर आहे ती पांडुरंगाचा पंढरपूर जसं आहे तसंच आहे इथं सगळं. आणि ते विशेष म्हणजे तेच श्रीराम महाराजाची मूर्ती आहे श्रीरामाची, त्याच्यामुळे दोन्हीचा वैशिष्ट्य नंबर एक आहे सगळं. आणि कुठला पोलीस लागत नाही आम्हाला, कुठं काय यात्रेत गोंधळ नाही, काय नाही, पद्धतशीर होते सगळं.
पोलीस बंदोबस्त लागत नाही?
नाही लागत, कधीच लागत नाही. कोणी सुद्धा काय बोलत नाही कोणाकडे काय.
किती वर्ष झाले इथे यात्रा होती?
हे आम्हाला कळत नाही, त्याच्या आधीपासून आहे.
म्हणजे तुम्हाला पण माहित नाही?
हा, आता आमचं पन्नास वर्ष वय चालू आहे, त्याच्या आधी केव्हापासून चालू आहे हे माहित नाही आम्हाला अजून. पण हाय चालू आहे, असंच चालू आहे. भरपूर लोक देणगी बी देतात, सप्ताह बी करतात, सगळं करतात. सात दिवस सप्ताह असतं कंपल्सरी.
अं, काय नाव तुमचं?
पंडित भुजंगराव बुर्ले, सुंभा.
गाव? आज तुमच्या गावात अ, यात्रा पार पडली, ती कशा प्रकारे पार पडली? तुमच्या गावात दिंडी निघते, त्या मंदिरामध्ये गणपतीचं मंदिर आहे इथं मध्ये. मी आता मध्ये गेलतो, मधून आलो, इथं गणपतीचं मंदिर आहे म्हणते.
एकदम शांत आहे. सगळे माणसं फिणसं सगळे आज कुठल्याच कुठल्या कामाला जात नाहीत, काय नाहीत, सगळे गावातच असतात आणि सगळे आनंद व्यक्त करतात यात्रेचा.
अं, काय नाव तुमचं?
राहुल राहुल सर्वदे, इथलाच आहे, सुंब्यातलाच.
काय सांगसाल, तुमच्या गावात यात्रा होती, यात्रा पार पडली, काय सांगसाल तुम्ही?
सांगा आपले
यात्रा अं, धाकटं पंढरपूर मानतात लोक, पहिलेपासून लोक मानतात धाकटं पंढरपूर आहे.
बाबा, सांगावं लागतंय, तुमचं खरं आहे.
असे किती खूप खेड्यातली लोक इथं दर्शनाला येतात, त्याच्यामुळे शांत यात्रा पडतो पडते सगळ्याच्या ह्यानं.
वय बी सांगा त्यांचं, वय बी विचारा बाबा.
अं, अजून आपल्या सोबत आहेत इथल्या ह्या गावातले ग्रामस्थ आहेत. अं, काय नाव तुमचं?
सय्यद.
गाव?
सुंबा.
तुमच्या गावात आज यात्रा होती, इथं प्रत्येक वर्षी यात्रा असते म्हणे इथं.
प्रत्येक गोष्ट असते.
त्या यात्रेनिमित्त काय सांगसाल?
काय नाही, सगळी स- एका जागी मिळून हिळून चालतो, काय नाही.
सगळे सगळे हा.
समजा हा, एकत्रित चालतो.
सगळे एकत्रित असतात तुम्ही?
सगळे गुन्हा गोविंदांना मानतात म्हणायचं.
हा, सगळे गुन्हा असते, काय नाही, निवांत.
जमतंय बाबाले.
हा.
हा.
अजून इथं कोण बोलणार आहे का? अजून आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत, त्यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय नाव तुमचं?
माझं बुर्ले भागवत नाव, सुंबा.
गाव? आता तुमच्या गावात यात्रा होती आज, यात्रा अशी भरपूर अशी मोठी झाली, पण ती यात्रा निमित्त काय तुम्ही सांगू शकता का?
हे आमच्या म्हणजे आई वडिलापासून, आजी आजीपासून आमची तर यात्रा म्हणजे आम्हाला ज्यावेळेस कळत नाही त्या काळात, त्या दिवसापासून यात्रा एक चांगल्या प्रकारे बसते. आणि आमची तर असं वैशिष्ट्य आहे की हिंदू, मुस्लिम किंवा कुणा इतर समाज असेल, सगळ्याचा सपोर्ट चांगल्या प्रकारे राहतो, म्हणजे भांडणं वगैरे होत नाहीत काय. आणि आमचं जे हे देवस्थान आहे ते पंढरपूरच्या नंतर हे एक धाकलं पंढरपूरच म्हणजे ते आमच्या सुंभा गावातलं अं, पांडुरंगाचं मंदिर म्हणजे.
तेर बी ढाकलं पंढरपूर म्हणतात नेमकं?
ते ते संत गोरोबा काका झालं. हे पंढरपूरचं नंतर सुंभा गावातलं जे पांडुरंगाचं मंदिर आहे ते धाकलं पंढरपूर म्हणून ओळखलं जातं.
तुम्ही बोलणार हो? काय नाव तुमचं?
काका पाटील.
गाव?
सुंभा.
बरं, तुमच्या गावात आज यात्रा होती, यात्रा पार पडली, त्याबद्दल काय तुम्ही सांगसाल का?
इथं सर्व धर्म समभाव, कधीच आमच्या गावामध्ये गोंधळ होत नाही. कुठलंही या यात्रेला कुठलंही राजकारण वे- बाजूला ठेवून सर्वजण एकत्र येऊन गुन्हा गोविंदांना आतापर्यंत कधीच गोंधळ झाला नाही. कधी उगा नॉमिनीला.
या गावातले आपल्या वासुदेव सहित आपल्या सोबत आहेत, आपण त्यांची सहित प्रतिक्रिया जाणू. अं, काय नाव आहे तुमचं?
शेषराव बैराम सिंगनाथ.
बरं, कुठले तुम्ही?
पानवाडी.
बरं, इकडे कधी आला?
सकाळी.
एखादं गाणं बिणं काय येते का नाही?
हो, येते व्यवस्था.
म्हणून दाखवा बरं एखादं गाणं.
हो, चला नाचत पंढरीला जाऊ, नामदेवाचे दर्शन घेऊ. चला नाचत पंढरीला जाऊ, नामदेवाचे दर्शन घेऊ. जाऊ पंढरपुरी जमले वारकरी, एकामेकाला आलिंगन देऊ, नामदेवाचे दर्शन घेऊ. चला नाचत पंढरीला जाऊ, नामदेवाचे दर्शन घेऊ. तुका म्हणे भाव भाव ते देव, चंद्रभागेत अभंग गाऊ, नामदेवाचे दर्शन घेऊ. चला नाचत पंढरीला जाऊ, नामदेवाचे दर्शन घेऊ.
बघा, या गावातले, सुंब्या गावातले अजून काही आपल्या सोबत तिथे नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधू. बघा, या गावातले नागरिक आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी प्रतिक्रिया जाणून घेऊ. अं, काय नाव तुमचं?
माझं नाव अल्ताफ शेख, राहणार सुंभा. प्रथमतः जय महाराष्ट्र. आमच्या सुंभा गावात अ, वर्षानुवर्ष चालत आलेली अ, आषाढी एकादशी निमित्त असणारी ही यात्रा आणि ह्या गावामध्ये कमीत कमी पन्नास वर्षापासून आम्ही ऐकून आहोत, तेव्हापासून ही यात्रा चालू असते. इथे सप्ताह असतो, अन्नदानाचा अन्नदानाचा पण इथे वारकऱ्यांना लाभ दिला जातो आणि त्याच पद्धतीने शांतिमय वातावरणात आणि शांततेत ही यात्रा पार पाडली जाते आणि सर्वजण एकजुटीने एक होऊन या यात्रेसाठी सहकार्य करतात. आणि रामकृष्ण हरी.
तुम्ही तर अ, मुस्लिम आहात, तरी पण तुम्ही इकडे कसं काय?
म्हणजे आमच्या गावामध्ये जे काही वातावरण आहे ते हिंदू मुस्लिम ह्या अशा गोष्टीमध्ये नाहीच. आमच्या इथं कोणताही कार्यक्रम असेल, कोणताही सण असेल, तो हिंदू मुस्लिम एकोपा जपण्यासाठी आणि आत्तापर्यंतही हा एकोपा आहे आणि इथून पुढेही टिकून राहावा यासाठी आम्ही सर्वजण एकत्र होऊन या आषाढी एकादशी निमित्त जी यात्रा आहे याला आम्ही सर्वजणच झटतो आणि याच्या पुढेही ही यात्रा अशी चालू राहील एवढी ठाम तुम्हाला ग्वाही देतो.
अ, काय नाव तुमचं?
शिवाजी बापूराव हाके,
तुम्ही कुठले?
सुंभा.
अ, तुमच्या गावात आज यात्रा होती, यात्रा पार पडली, त्याच्याबद्दल काय सांगचाल?
ही पूर्व परंपरा चालत आलेला उत्साह आहे. सप्ताह असतो दर आषाढीला सात दिवस आणि पूर्ण गावातील लोक पंक्ती वाटप करून घेऊन अन्नदान करतात.
अजून कोण बोलणार आहे का इकडे? बघा, इथं गणपतीचं सुद्धा मंदिर आहे. इथं नवसाला पावणारा ही गणपती आहे. आपण त्यांच्याशी मुलाखत घेऊ, त्यांच्याशी विचारू कस कोणचा गणपती आहे, कसा आहे. चला, अ, काय नाव तुमचं?
माझा अनुसया शिवाजी हाके.
हे कशाचं गणपती आहे नेमकं?
ही जागृत गणपती, जागृत गणपती,
पुढे या, पुढे या, पुढे या. इकडे इकडे बघा.
जागृत गणपती. ही नवसाला पावणारा गणपती आणि या गणपतीला पाहुण्यांची खूप आवड आहे. पाहुण्यांनी जर एकदा येऊन गेले आणि नवस जर बोलून गेले तर दुसऱ्या वेळेस त्यांचं काम सक्सेस झालं, ते फेडायलाच परत येणार. जी तुमची इच्छा पूर्ण होईल त्या गणपती पुढे आली. दर जे मंगळवारी गर्दी असते, दर चतुर्थीला गर्दी होती गणपतीला, भरपूर लोक चतुर्थीला येतात. हे म्हणजे जागृत असं कुठून काही अशी मूर्ती काही आणून बसवली नाही, ही खालूनच निघालेली स्वयंभू मूर्ती.
स्वयंभू.
इथं नवसालाही पावणारा गणपती आहे. इथं आतापासून किती जणांचे नवस असं काय माहिती आहे का?
असे पुष्कळ आहेत. आता हे नाव एकाच घ्यायचे का, असे हजारो लाखोवर लोक येतात चतुर्थीला, अंगारिक चतुर्थीला, महिन्याच्या चतुर्थीला. आणि यांचं सगळं सवळ्यात नैवेद्य ही सगळं सवळ्यातच आहे.
आमच्या चॅनलचे व्ह्युअर चार कोटी साठ लाखापेक्षा अधिक आहेत. धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. आताच तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आषाढी एकादशीच्या टुडे समाचार तर्फे सर्व प्रेक्षकांना शुभेच्छा.